नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अर्ध्या लिटर दुधापासून व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथे गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं पाणी काढून घेऊया. आता हे पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण जे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. असं केल्याने दूध खाली कढईला चिकटत नाही. तर सुरुवातीला आपण फुल गॅसवरती हे सर्व दूध गरम करून घेणार आहोत. आता आपण याला एक उकळ काढून घेऊया. दुधाला इथे उकळ यायला सुरुवात झालेली आहे. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. त्यातला आपण एक पळीभर दूध काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. बाकीचं जे दूध आहे ते आपण लो गॅसवरती साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी एकसारखं हलवून असं उकळवून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये जे काही पाण्याचा अंश असेल तो वाफेद्वारे निघून जाईल. हे बघा, याच पद्धतीने आपण 3 ते 4 मिनिटांसाठी हे दूध उकळवून घेऊया. दूध इथे आपण 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे. यामध्येच मी आता अर्धा कप इतकी साखर काढून घेते. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. तर बारीक गॅसवरतीच आपण चमच्याने एकसारखं हलवून घेऊया. आपण जे दूध काढून घेतलेलं आहे त्यामध्ये मी 2 चमचे इतकी कस्टर्ड पावडर काढून घेते. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. हे बघा, दुसरा चमचा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. इथे आपण दुधामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण जे दूध उकळवून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला ही स्लरी ऍड करायची आहे. हे बघा, एक हाताने हलवत एक हाताने ही कस्टर्ड पावडरची आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये काढून घ्यायची आहे, कारण का दुधाला लगेच घट्टपणा यायला सुरुवात होतो. गॅस आपल्याला इथे बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर एकसारखा हलवत आपण कंटिन्यू 2 ते 3 मिनिटांसाठी याच पद्धतीने हे दूध उकळवून घेणार आहोत.
हे बघा, दुधाला छान दाटसरपणा इथे आलेला आहे. आपण हे दूध 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व कस्टर्डवाला दूध इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्रीझरमध्ये 1 तासासाठी थंड करून घेऊया. साधारणतः 1 तास झालेला आहे. कस्टर्डवाला दूध इथे मी बाहेर काढून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 कप इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, ती सर्व यामध्ये काढून घेऊया. सर्व व्हिपिंग क्रीम इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही व्हिप करून घेणार आहोत. तर इथे मी हँड ब्लेंडर घेतलेला आहे. व्हिपिंग क्रीम आपण छान 2 ते 3 मिनिटं फेटून घेतलेली आहे. आता आपलं जे कस्टर्डवाला दूध आहे ते आपल्याला यामध्ये ऍड करायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्ध यामध्ये ऍड करते. चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. पुन्हा ही आपण ब्लेंडरने ब्लेंड करून घेऊया. बाकीचं जे अर्ध दूध आहे ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. हे बघा, सर्व दूध यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याने पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता पुन्हा आपण ब्लेंडरने हे ब्लेंड करून घेऊया. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेलं आहे. इथे मी एक ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आहे, ही यावरती व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, व्यवस्थित इथे आपण फॉईल लावून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बाउल फ्रीझरमध्ये 3 तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः 3 तास झालेले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेतलेलं आहे. तर आपण याची फॉईल काढून घेऊया. चमच्याने आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपण ब्लेंडरने हे पुन्हा एकदा ब्लेंड करून घेऊया. 1 मिनिटासाठी आपण ब्लेंड करून घेतलेलं आहे. यामध्ये मी 1 टीस्पून इतकं व्हॅनिला इसेन्स टाकून घेते. यामध्येच मी 4 ते 5 थेंब येलो फूड कलर टाकून घेते. आता पुन्हा एकदा आपण हे ब्लेंड करून घेऊया 2 मिनिटासाठी. 2 मिनिटासाठी आपण हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. ज्या टीनमध्ये आता आपल्याला सेट करायचं आहे त्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. इथे आपण टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. ॲल्युमिनियमची जी फॉईल आहे ती आपण याला व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपल्याला चारी बाजूने पॅक करून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्या आतमध्ये बर्फाचा थर साठणार नाही. व्यवस्थित आपण हे रॅप करून घेतलेलं आहे. आता आपण हे साधारणतः 10 ते 12 तासासाठी किंवा मग पूर्ण रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवून घेऊया. पूर्ण रात्रभर आपण हे आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवून घेतलं होतं. आता आपण ते बाहेर काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यावरची जी फॉईल आहे ती आपण आता काढून घेऊया. हे बघा, बघूनच अगदी बाहेरपेक्षाही सुंदर दिसतंय. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
तर अशा प्रकारे इथे आपलं व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. बाहेरच्या आईस्क्रीम पार्लरपेक्षाही चविष्ट आईस्क्रीम आता घरच्या घरीच बनवा व संपूर्ण कुटुंबासोबत त्याचा आस्वाद घ्या. सध्या उष्णता सुद्धा खूप वाढलेली आहे, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी हे आईस्क्रीम तुम्ही घरी नक्की बनवा व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.